गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. कोल्हापूर जिल्ह्यासह इचलकरंजी व ग्रामीण भागामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची ध्येयधोरणे घरोघरी पोहोचवण्यासाठी नूतन शिवसेना महिला आघाडी पदाधिकारी नियुक्ती करण्यात आली. या नियुक्तीचं पत्र जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या हस्ते देण्यात आलं. यावेळी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महाराष्ट्र राज्याचे कार्यसम्राट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वसामान्यचे सरकार या नात्याने जनतेची सेवा करत आहेत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे यांनी सर्वसामान्य नागरिकांना शिवसेनेत बरोबर घेऊन मोठी पदे दिली. आता शिवसेना हा पक्ष वाढवणे ह्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार धैर्यशील माने व कोल्हापूर शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना इचलकरंजी शहरातील महिला पदाधिकारी यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. नूतन इचलकरंजी शिवसेना महिला आघाडी पदाधिकारी सौ इंदुमती माने, सौ रुपालीताई रवींद्र माने, कोल्हापूर शिवसेना महिला आघाडी उपजिल्हाध्यक्ष सौ वैशालीताई डोंगरे, इचलकरंजी शिवसेना महिला आघाडी शहर प्रमुख सौ रुपालीताई चव्हाण, कोल्हापूर युवती सेना जिल्हा प्रमुख सलोनीताई शिंत्रे यांच्या हस्ते तोरणानगर येथील मीनाताई भिसे उपशहर प्रमुख, उर्मिलाताई सरवदे महिला संघटिका, यशवंत कॉलनी सुमन पाटील महिला संघटिका, लक्ष्मी कोळी महिला आघाडी बूथ प्रमुख, शीतल चौगुले विभाग प्रमुख, सोनाली राऊत महिला आघाडी शाखा प्रमुख, शकुंतला चौगुले महिला आघाडी उपशाखा प्रमुख, आंबी गल्ली गीता पाटील महिला आघाडी विभाग प्रमुख, आमराई रोड परिसर चित्रा दुधाणे महिला आघाडी विभाग प्रमुख, बीजेपी मार्केट इचलकरंजी सुनीता कोंडेकर महिला आघाडी विभाग प्रमुख, करांडेमळा यास्मिन कागदी महिला आघाडी विभाग प्रमुख या सर्व शिवसेना महिला पदाधिकारी यांना प्रमाणपत्र वाटप समारंभ मातोश्री भवन येथे घेण्यात आला. तसेच नूतन महिला आघाडी पदाधिकारी यांचे स्वागत सौ इंदुमती माने काकी व सौ रुपालीताई रवींद्र माने यांनी केलं. शिवसेना पक्षाची ध्येयधोरणे घरोघरी पोहोचवण्यासाठी जबाबदारी महिला सक्षमपणे पार पाडण्यासाठी महिला सज्ज झाल्यात, असं प्रतिपादन उपजिल्हाप्रमुख सौ वैशालीताई डोंगरे यांनी केलं. इचलकरंजी शिवसेना महिला आघाडी शहर प्रमुख रुपालीताई चव्हाण यांनी महिला पदाधिकारी यांना मार्गदर्शन केलं. यावेळी कोल्हापूर इचलकरंजी शहरातील महिला शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.